स्वतः पेटून इतरांना उजेड देणारी ती दिवटी, स्वतः उपाशी राहून शेकडोंना अन्न देणारी ती माता, स्वतः दुःख भोगूनही हजारो जीवांचे जीवन घडवणारी ती करुणामयी देवी. नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे रंग अंतरंगातले या चॅनलवर. नवरात्री स्पेशल स्त्री शक्तीचा जागर या मालिकेत आज आपण भेटणार आहोत अशा एका विलक्षण व्यक्तिमत्वाला, त्या म्हणजे आपल्या सर्वांच्या माई सिंधुताई सपकाळ. माईंचा जन्म चौदा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी वर्धा जिल्ह्यातील छोट्याशा गावात झाला. गरिबीने झाकोळलेलं घर, शिक्षणाची संधी नसलेलं वातावरण, पण ज्ञानाची भूक मात्र तीव्र होती. त्यांचे वडील अभिमान साठे गुरे राखायचे काम करी. गाव लहान असल्याने सुविधांचा अभाव होता, म्हणून रोज गुरं राखण्यासाठी त्यांना सकाळी घराच्या बाहेर पाठवलं जायचं. पण त्या लपून छपून शाळेत जाऊन बसत. त्या मूळच्याच बुद्धिमान असल्याने त्या जेमतेम चौथीपर्यंत शिकल्या. दहाव्या वर्षी त्यांचं लग्न झालं. सोळाव्या वर्षी आई झाल्या. संसाराची चाकं सांभाळताना त्यांचं बालपण हरवून गेलं. त्यांच्या सासरच्या गावात शेकडो गुरंढोरं होती. त्यांची शेण काढण्याचे काम गरीब बायकांना करावं लागे, पण त्यांना त्या कामाचा काहीही मोबदला मिळत नव्हता. शेण गोळा करून फॉरेस्ट डिपार्टमेंट त्याचा लिलाव करत आणि महसूल कमावत असत. पण घाम गाळणाऱ्या स्त्रियांना मात्र रोजगारी मिळत नव्हती. सिंधुताईंना हे अन्यायकारक वाटलं. त्यांनी या विरोधात आवाज उठवला. या स्त्रियांच्या कामाला, श्रमाला किंमत मिळाली पाहिजे. शेवटी चळवळ यशस्वी झाली. महिलांना मजुरी मिळू लागली. पण या यशाची किंमत मोजावी लागली. या लिलावातून हिस्सा घेणारा जमीनदार दमडाजी असतकर याची मिळकत बंद झाली. तो संतापला आणि सूड म्हणून अफवा पसरवली की सिंधुताईच्या पोटातलं बाळ माझं आहे. पतीने या अफवांवर विश्वास ठेवून गर्भवती असताना देखील त्यांनी सिंधुताईंना मारहाण केली. त्यांना घराबाहेर काढलं आणि अर्धमेलं करून गोठ्यात फेकलं.
गोठ्यातील गायी सोडून दिल्या, जेणेकरून तुडवून त्यांचा मृत्यू व्हावा. पण मृत्यूचं साधन ठरलेल्या गायी त्यांच्यासाठी आईसारख्या ठरल्या. त्या गोठ्यातच त्यांनी एका मुलीला जन्म दिला. नाळ तोडायला कोणी नव्हतं, कुठलं साधन नव्हतं, म्हणून त्यांनी स्वतःच दगडाने मारून नाळ तोडली. दुःखाने पीडित ती माता, पण त्याच क्षणी ती जगासाठी माई होण्याचा संकल्प करत होती. सासरहून हकलल्या गेलेल्या माहेरी मदत मागितली, पण माहेरच्यांनी घरात घेतलं नाही. मग त्या नवजात बालिकेसह त्यांनी बसस्थानक, रेल्वे स्टेशन तर स्मशानभूमीत मुक्काम केला. कधी कधी तर प्रेत जाळताना निघालेल्या आगीवर, विस्तवावर भाकरी भाजून खाल्ली. या हालांनी त्रस्त होऊन त्या मुलीसहित रेल्वे रुळावर आत्महत्यासाठी गेल्या. पण अंतर्मनाने सांगितलं की मुलीचा जीव घेणं पाप आहे. त्या मागे वळल्या, जगण्याचा नवा निर्णय घेतला. भीक मागून जगायचं आणि अनाथांची आई व्हायचं. भीक मागून आलेलं अन्न त्यांनी कधीही एकटीने खाल्लं नाही. सर्व भिकाऱ्यांना सोबत घेऊन त्या खायच्या. यातून त्यांना अनाथ निराधारांचं दुःख जवळून पाहायला मिळालं. अनाथांची आई होण्याची प्रेरणा ही त्यांना तिथेच मिळाली. भुकेलाच त्या आपली प्रेरणा मानत होत्या. स्वतःची भूक भागवितानाच अन्य भुकेलेल्यांना आपल्या घासातील घास देत त्यांना जगावेगळा प्रपंच सुरू केला आणि तो नंतर चांगलाच वाढला. अनाथ मुलांना सांभाळून त्यांच्या जीवनाला दिशा देण्यासाठी सिंधुताई यांनी अनाथ निराधार मुलांसाठी आश्रम उभारले. ममता बालसदन, संध्यामठ, सपकाळ मठ असे विविध संस्था स्थापन करून तिथे मुलांना अन्न, शिक्षण, संस्कार आणि व्यवसायाचं प्रशिक्षण दिलं. येथे लहान मुलांना सर्व शिक्षण दिले जाते. त्यांच्या भोजन, कपडे, अन्य सुविधा यांची उपलब्धता या संस्थेमार्फत करून दिली. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्या मुलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होतील याची त्यांनी पूर्ण जबाबदारी घेतली. प्रत्येक मूल स्वावलंबी व्हावं ही त्यांची जिद्द होती. एवढे करूनही त्या थांबल्या नाहीत, तर त्या मुलांसाठी योग्य जोडीदार शोधून त्यांचा विवाह करून त्या देत असत. म्हणजे पूर्ण पालकत्व त्या निभावत असत.
त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून त्यांना सातशे पन्नासपेक्षा अधिक पुरस्कार मिळाले. पद्मश्री पुरस्कार देऊनही त्यांना गौरवण्यात आलं. दोन हजार दहामध्ये त्यांच्या जीवनावर मी सिंधुताई सपकाळ हा चित्रपट प्रदर्शित झाला. त्यांना मिळालेल्या प्रत्येक पैशाचा उपयोग फक्त अनाथ मुलांच्या शिक्षणासाठी केला. जणू वनव्यातून उगवलेला वटवृक्ष, ज्याच्या छायेत हजारो जीव सुखावतात. सामाजिक कार्यकर्त्या आणि अनाथांची माय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माई यांनी वयाच्या पंच्याहत्तरव्या वर्षी म्हणजेच चार जानेवारी दोन हजार बावीस रोजी पुण्यात अखेरचा श्वास घेतला. पण त्यांची शिकवण म्हणजे कधीही हार मानू नका आणि तुमचं दुःख दुसऱ्याच्या आनंदासाठी वापरा. ही शिकवण आजही प्रत्येक हृदयात जिवंत आहे. मित्रांनो, सिंधुताईंचं जीवन हे जणू करुणेचं मंदिर आहे. गोठ्यातील प्रसूतीपासून ते अनाथ आश्रमाच्या दालनापर्यंत त्यांनी स्वतःच्या जखमांना मलम बनवलं. हीच खरी स्त्री शक्ती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रंग अंतरंगातले या आपल्या चॅनलला साथ द्या. तोपर्यंत स्त्री शक्ती जागर घडवत राहू, प्रेरणादायी वाटचाल करत राहू. धन्यवाद.